मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मुरबाड ग्रामीण रुग्णालयात महिलांसाठी बेस्ट कर्करोग निदान मशीनचे लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार कुणाल शेलार यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आणि आता ही मशीन त्यांनी ते सांगितलं का ज्युपिटरला सुद्धा हीच मशीन आहे. नाही, दिसेल. हो, दिसेल ना. दिसते नाही मशीन?
रिपोर्टिंग साधारणतः 2 तासामध्ये आपल्याला भेटून जातो. आणि माझा असं विचार आहे सर, 1 तारखेला म्हणजे मोदी साहेबांचा कार्यक्रम चालू आहे, सशक्त नारी सशक्त परिवार. तर मी आता देसाई मॅडमला चर्चा केलो, 1 तारखेला आपल्या मॅक्झिमम स्त्रिया ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं. येस.
लावून टाकू. किती एका दिवसात किती होते?
साधारणतः आपल्याला 40
इकडे मोबाईल नका ना मध्ये टाकू, आवाज येतात ते. मोबाईल नका ना मध्ये टाकू.
ते ब्रेस्टचे असे स्लाइसेस कट करून ते हे करतात, त्याचं अनालाइज करायचं.
मोठं काम. मग त्या फक्त
आणि सेम ज्युपिटरमध्ये जे मशीन आहे ते सेम मशीन ह्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी
नका ना मोबाईल मध्ये टाकू, ते बोलतात ना वरतून.
त्या ठिकाणी उभा टाकल्यानंतर सिंगल सिंगल ब्रेस्टला हे प्रेस केलं जातं आणि त्याचं रिडिंग चालू. मल्टिपल एक्सरे म्हणजे एका मिनिटामध्ये 100 एक्सरे.
शांत, शांतता.
एका मिनिटामध्ये साधारणतः 264 स्लाइस काढल्या जातात. त्याच्यामध्ये छोटी जरी एवढी लहानात लहान गाठ दिसेल ती पहिल्याच ह्याच्यामध्ये निदर्शनास येते. आणि साधारणतः 40 वर्षाच्या वरच्या सगळ्या स्त्रियांना आजकाल हे गरजेचं आहे. ज्यांना ऑलरेडी गाठी वगैरे आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय गरजेचं आहे. तर ह्याचं जर जनतेमध्ये जास्त आपण आव्हान केलं सगळ्या ह्याच्यातून, तर साहेबांचं जे स्वप्न होतं हे कॅन्सरबद्दल मी आतापर्यंत बघितलं, साहेबांना खूप आस्था आहे.
चालूच आहे आपला.
आमची मिटिंग पण येस. आणि साहेब, तुम्हाला सांगायला आनंद होतो, आपण ह्या ठिकाणी ब्लड बँक सुद्धा सुरू करतोय.
वा, सगळ्यात भारी.
ब्लड बँकेची सुद्धा म्हणजे काही डिपेंडन्सीच ठेवायची नाही आपल्याला कल्याण कल्याण आणि उल्हासनगर. हा, स्टाफचं मी चर्चा करतो साहेब.
काय त्रास होतो? आता बरं वाटतंय? किती दिवसात करायला सांगितलंय? रविवार आणि बुधवार.
ब्लड हे केलं जातं.
हो, मशीन आल्यापासून 1000पेक्षा अधिक रुग्ण झाले. सगळ्यात हायेस्ट आपला मुरबाड.
मुरबाड महाराष्ट्रामध्ये ग्रामीण लेवलवर तालुका स्तरीवर आपलंच नाव एवढे एवढे
हा, आपलं ना कोणाच्या लक्षात येत नाही अवस्था काय होती.
भावार्थ संतोषजी पवार, दीपकजी पवार तसेच इतर सर्व सन्मान्य मान्यवरांचं या ठिकाणी ग्रामीण गोडंबेताई तसेच इतर सर्व मान्यवरांचं मी ग्रामीण रुग्णालय मुरबाडच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. ग्रामीण रुग्णालय मुरबाडचे वैद्यकीय अधीक्षक सन्मान स्वागत होत आहे. सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या ग्रामीण रुग्णालयाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य होत असतं आणि संपूर्ण मुरबाड तालुक्यातील अधिकारी डॉक्टर बनसोडे यांचं स्वागत करावं.
मुरबाड तालुक्याच्या महिलांच्या दृष्टीने हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आज सध्या महिलांच्या मध्ये कर्करोगाची लागण खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण निदान नसल्यामुळं त्या गोष्टीचं माहिती मिळत नाही आणि आपल्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा महिला लवकर तपासणी करायला तयार होत नाही. मुरबाड पहिल्यांदाच अशा प्रकारची आज मशीन या ठिकाणी आणली आणि त्याचं आज रितसरपणे मुरबाडकरांना हे सुपूर्द करण्याचा खास करून इथे कार्यक्रम आयोजित केलाय. मी मनापासून मुरबाडच्या महिलांना आवाहन करेल, एकही महिला तपासणीशिवाय राहू नये, कारण आज सध्या कॅन्सरचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या मध्ये वाढलंय. त्या याच्यावर उपाय करण्यासाठी आपल्याकडे ही मशीन उपलब्ध झाली. या मशीन बरोबरच आपण आता सिव्हिल हॉस्पिटलची एक गाडी आपण गावागावांच्या फिरून त्या मशीनवर सुद्धा आपण तशाच तपासणी सुरू करतोय. अशा या दोनची मोहीम पूर्ण तालुक्यामध्ये राबवली जाणार आहे. मला ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून खरं म्हणजे ही मशीन तशी त्यांनी ऑपरेट केली आणि आज खरं म्हणजे त्यांनी पूर्ण तयारीनिशी उद्घाटन केलंय. 1 तारखेला पहिला सुरुवात आपण 40 महिला एका दिवसात तपासणी केल्या जातील. 40 महिलांचं 1 तारखेला आपण शिबिर आयोजित करू. लिस्ट तयार करा अगोदर आणि पहिली सुरुवात मुरबाडची ही चांगली होते आणि चांगल्या विचारातून मुरबाडच्या महिलांना एक दिलासा मिळतो. कुठल्याही भगिनीला माझी हात जोडून विनंती आहे, तपासणी करून घाबरण्यासारखं काही नसतंय. निदान झाल्यास आपल्याला आपला तालुका टाटा कन्सल्टन्सी किंवा टाटा हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि रोटरी क्लब आणि मुंबई यांच्या माध्यमातून आणि सिव्हिल हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय सर्व यांनी सगळ्यांनी पूर्ण तालुका हा कॅन्सरसाठी आपण महिलांसाठी दत्तक घेतोय. जर चुकून एखादा कोणी रुग्ण निघाला तर त्याची व्यवस्था सुद्धा टाटा हॉस्पिटल कडून केली जाणार आहे. त्यामुळे फक्त एकच आहे, माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपली आई असेल, बहीण असेल, सगळ्यांना तपासणीसाठी एकदाच गर्दी करू नये.
आस्ते आस्ते नंबर लावून आपण त्याची सुरुवात केली. काही मशीनी आपण गावामध्ये पण गाव पाठवणार आहोत आणि त्यामुळं कॅन्सर मुक्त माझी भगिनी व्हावी हा एक मनातला आणलेला माझा संकल्प आज पूर्ण होतो. खरी भेट मला वाढदिवसाची या भगिनींच्याकडून मिळाली. मनापासून मी भाग्यवान समजतो की मनात असलेला एक चांगला विचार माझा पूर्ण होतोय आणि माझ्या भगिनींना दिलासा मिळतोय. याबद्दल सगळ्याच महिलांच्या वतीने मी या ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. त्या महिलांना एक चांगल्या प्रकारची बुद्धी येवो आणि त्यांनी तपासणी करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.